काँग्रेस पक्ष व भास्करराव पाटील खतगावकर यांच्यातील युद्ध आता शब्दावरून मुद्द्यावर सरकण्याची चिन्हे दिसत आहेत.
काँग्रेस पक्ष व भास्करराव पाटील खतगावकर यांच्यातील युद्ध आता शब्दावरून मुद्द्यावर सरकण्याची चिन्हे दिसत आहेत. आज एका कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना भाजपचे नवनियुक्त उपाध्यक्ष खतगावकर यांनी आपण अजूनही काँग्रेस पक्ष पोखरणार असून अशोकरावांची सद्दी संपलेली आहे, त्यांच्याकडे देण्यासारखे काहीही राहिलेले नाही, यामुळे आज जे तिकडे दिसत आहेत ते उद्या माझ्या पाठीमागे दिसतील असे सांगून काँग्रेस पक्ष आपण अजूनही फोडणार आहोत याचे सुतोवाच केले व आलेल्या मावळ्यांचे स्वागत करून राहिलेल्या कावळ्यांकडे मी आता नजर केली आहे असेही त्यांनी सांगितले.
भारतीय जनता पक्षाचं एक कमिटमेंट आहे की महाराष्ट्रामधल्या धनगर समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत, त्याबद्दल तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. ते उपाध्यक्ष झालेला आहे, तुमच्या या आरक्षणाला माझा संपूर्ण पाठिंबा पूर्वी होता.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.